जत तालुक्यातील भयावह दुष्काळाकडे शासन प्रशासनाचे होणारे दुर्लक्ष, रखडलेली म्हैसाळ योजना, रेंगाळलेली विस्तारित म्हैसाळ योजनेकडे लक्ष वेधून घेण्यासाठी गुरुवारी जत तहसील कार्यालयासमोर चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. तुकाराम बाबांच्या आंदोलनाने जतकरांचं लक्ष वेधून घेतले. आंदोलकांच्या मागण्या मान्य न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू, वेळप्रसंगी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी तुकाराम बाबा महाराज यांनी दिला. जत तालुक्यात भयावह दुष्काळी परिस्थिती आहे. तालुक्यात दुष्काळ निवारण्याच्या उपाययोजना करा. म्हैसाळचे पाणी जत तालुक्यात प्रथम टंचाईतून सोडण्यात आले, मात्र नंतर जे पाणी सोडण्यात आले त्याची पाणीपट्टी वसूल करून पाणी सोडलं जात आहे. शेतकऱ्यांकडून वसूल केलेली पाणीपट्टी परत करा. म्हैसाळ योजनेतून जत तालुक्यातील तलाव किमान पन्नास टक्के भरा. म्हैसाळ योजनेचे माडग्यासह अनेक भागात रखडलेले काम तात्काळ पूर्ण करून तिथे पाणी सोडा. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाचा बोलबाला झाला, पण प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही. टेंडर निघाला असल्याचं सांगितलं जातं, पण अद्याप त्याचा पत्ता नाही. ही योजना तात्काळ मार्गी लावा. खरीप व रब्बी हंगाम वाया गेलाय तेव्हा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. फळबागांचं नुकसान झालंय त्यासही नुकसान भरपाई द्यावी. शासनाने मंडळनिहाय दुष्काळ जाहीर केलाय, तसे न करता संपूर्ण जत दुष्काळी तालुका जाहीर करून दुष्काळाच्या सवलती द्या. जत तालुक्यात मागेल तेथे टँकर, चारा डेपो, चारा छावणी सुरू करा. दुष्काळ त्यात अवकाळी पावसाने फळबागा व रब्बी हंगामात म्हैसाळच्या पाण्यावर जी ज्वारी व अन्य पिकांची पेरणी केली होती त्याचं मोठं नुकसान झालंय. त्या शेतकऱ्यांना तातडीने मदत करा. अवकाळी पावसानं जे नुकसान झालंय त्याचे पंचनामे करताना फक्त फळबागांचे पंचनामे करण्यात आले, उर्वरित पिकांचे पंचनामे आदेश असूनही करण्यात आलेले नाहीत. तेव्हा दोषींवर कारवाई करा. या मागणीसाठी तुकाराम बाबा यांनी लाक्षणिक आंदोलन केले. तुकाराम बाबांच्या आंदोलनाला जिल्हा बँकेचे संचालक तथा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, रासपचे तालुका अध्यक्ष बंडू डोंबाळे, भूषण काळगी, चरमगौडा पाटील, अमीन सर, मोहनराव गायकवाड, किसन टेंगले, सागर शिंगारे, शिवानंद हक्के, तम्मा कुलाळ, आनंदराव पाटील, शफीक इनामदार, शिवानंद बोर्डी, रुपेश पिसाळ, रमेश देवर्षी, लक्ष्मण पुजारी, संभाजी टेंगले, नासीर मुल्ला, विक्रम पुजारी, हनुमंत पुजारी, पांडुरंग पुजारी, संगप्पा पुजारी, मदगौंडा बिरादार, काशीनाथ मेत्री, प्रकाश चनगोंडा, सलीम गवंडी, महातेश स्वामी, गंगय्या स्वामी, बसवराज बिरादार, समाधान माने, तानाजी वनमाने, विनोद शेळके, तुकाराम सुतार यांच्यासह तालुक्यातील विविध गावातून आलेल्या विविध सामाजिक राजकीय संघटनांनी तुकाराम बाबांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. बाबांचे उपोषण, दादांनी मांडली अधिवेशनात व्यथा. जत तहसील कार्यालयासमोर हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचे लाक्षणिक उपोषण आंदोलन सुरू होते. त्याचवेळी नागपूर इथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जतचा पाणी प्रश्न उपस्थित करत तुकाराम बाबांचे पाण्यासाठी जतमध्ये आंदोलन सुरू असल्याचे सभागृहाच्या निदर्शनास आणून देत जत पूर्व भागातील पासष्ट गावच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित करत न्याय देण्याची मागणी केली.
जिवंत ठेवून मारण्याचा शासनाचा डाव तुकाराम बाबा. वर्षानुवर्ष जत तालुक्यात दुष्काळात होरपळत आहे. दोन हजार एकोणीसला संख ते मुंबई मंत्रालयापर्यंत पायी दिंडी काढण्यात आली. आम्हाला लेखी कळवण्यात आलं की जतला देण्यास पाणी शिल्लक नाही. आजही म्हैसाळचे काम पूर्ण झालेलं नाही. जत पूर्व भागचा पाणी प्रश्न कायम आहे. मागील लोकसभा निवडणुकीपूर्वी विस्तारित योजनेला तांत्रिक मान्यता मिळाली. दोन हजार कोटी योजनेला मिळाल्याचं जतकरांना सांगण्यात आले, पण अद्याप त्याचा पत्ता नाही. खोटी आश्वासने दिली जात आहेत. जिवंत ठेवून काही न देता कोरड घशाला पाडून जतकरांना मारण्याचा डाव शासनाचा असल्याची खरमरीत टीका करत तुकाराम बाबा यांनी पाणी द्या, अन्यथा यापुढे कालव्यात बसून आंदोलन करू, येणाऱ्या सर्व निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा पत्रकारांशी बोलताना दिलाय.
परिस्थिती निर्माण असणार आहे, याचा गांभीर्याने या ठिकाणी सरकारने विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या भागामध्ये पाणी आले त्या भागामध्ये पाणी सोडा म्हटल्यानंतर पैसे मागतात आणि जर कोणी पाणी घेतलं तर त्याच्यावरती केस गुन्हा दाखल करतो म्हणतात. ही परिस्थिती सरकारची आज निर्माण आहे. म्हणून आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आणि पुढची दिशा कशी असेल त्यासाठी विचार विनिमय बैठकसाठी म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि हा लढा एवढ्या पुरताच न थांबता ह्या सगळ्या गोष्टी जर मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये कॅनलमध्ये बसून आंदोलन करावं लागेल.
छावण्या, चारा डेपो हे चालू करावेत. जे नुकसान झालेले आहे त्या लोकांचं पंचनामा ताबडतोब करून त्यांना निधी द्यावी, ही आमची प्रमुख मागणी राहील. त्यासाठी शासनाला परत एकदा आम्ही म्हणजे सांगतो की जी पूर्व भागातील जतचे जी पासष्ट गाव आहेत, जी विस्तारित म्हैसाळ योजना आहे, ताबडतोब त्याचा सर्वे करून त्याचं टेंडर काढावं आणि ताबडतोब कामाला सुरुवात करावी. नसेल तर येणारी लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, याच्यावरती जत तालुक्यातील पासष्ट गावं पूर्णपणे मतदानावर बहिष्कार घालतील, हा आमचा ठाम निर्णय आहे.
पाणी आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय.
आज हबब तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली जतमध्ये अमर अमरण उपोषण एक दिवसीय चालू आहे. या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. तालुक्यामध्ये वास्तविक पाहता एक जत पूर्व भागात मोठा भयंकर दुष्काळ आहे आणि पश्चिम भागात विस्तार योजनेचा मोठ्या प्रमाणात पाण्याचा मुबलक साठा आहे. जत पूर्व भागातील संख, दरीबडची, दरीकोनूर, मुचंडी या तलावामध्ये पूर्ण पूर्ण क्षमतेनं पाणी पुरवठा केला पाहिजे असं आमचं मागणी होते. एक तारखेला आम्ही मुचंडी येथे रस्ता रस्ता रोको केलो. त्या ठिकाणी म्हैसाळ योजनेचे विस्तार विस्तारित योजनेचे अधिकारी त्या ठिकाणी आम्हाला लेखी पत्र देण्यात आलं त्यांच्याकडून, तुम्हाला चौदा.